जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
2 दशकांपासून नक्षलवादी चळवळीत कार्यरत व सदस्य ते उपकमांडर अशी मजल मारून अनेक हिंसक कारवायांमध्ये सहभागी असलेला जहाल नेता विक्रम उर्फ मंगलसिंग याने पत्नी वसंती उर्फ सुरेखासह अन्य एक जहाल महिला अशा एकूण तिघांनी 14 फेब्रुवारी रोजी आत्मसमर्पण केलंय. त्यांच्यावर शासनानं 38 लाखांचं बक्षीस ठेवलेलं होतं. 11 फेब्रुवारीला भामरागड तालुक्यातील छत्तीसगड सीमेवरील दिरंगी आणि फुलनार जंगलातील चकमकीत महेश नागुलवार व जवान वीरगती प्राप्त झाली होती. या पार्श्वभूमीवर या तिघांच्या आत्मसमर्पणानं नक्षलविरोधी अभियानाला बळ मिळालंय. विक्रम उर्फ मंगलसिंग उर्फ संदीप सहागू तुलावी वय 40, वसंती उर्फ सुरेखा उर्फ दुल्लो राजू हिडामी वय 36, दोघे राहणार गुरे कसा, तालुका धानोरा, नीलाबाई उर्फ अनुसया बंडू उईके 55, राहणार मेडपल्ली, तालुका भामरागड अशी त्यांची नावे आहेत. मंगलसिंग हा केंद्रीय समितीसह विभागीय समितीत होता. शिवाय उपकमांडर म्हणून तो कंपनी क्रमांक 10 साठी काम करायचा. वसंती ही सी सेक्शन कमांडर म्हणून कंपनी क्रमांक 10 मध्ये कार्यरत होती, तर नीलाबाई उर्फ अनुसया ही विभागीय समिती सदस्य कुतुल दलम माड डिव्हिजनमध्ये होती. आत्मसमर्पणानंतर या तिघांना आता 15 लाखांचं बक्षीस मिळणार आहे. नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, उपमहानिरीक्षक अंकित गोयल, उपमहानिरीक्षक अभियान अजय कुमार शर्मा, पोलीस अधीक्षक निलोत्पल, 191 बटालियनचे कमांडंट सत्यप्रकाश यांच्या मार्गदर्शनाखाली हे आत्मसमर्पण झालंय. विविध पदावर कार्यरत विक्रम उर्फ मंगलसिंह 2004मध्ये टिपागड दलममध्ये सदस्य पदावर भरती झाला. 2007मध्ये माडमधील कुतुल एरियामध्ये वैद्यकीय कामकाजाचं प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर त्यानं डॉक्टर म्हणून जखमी माओवाद्यांवर उपचार देखील केले. त्याची पत्नी वसंती उर्फ सुरेखा उर्फ दुल्लो ही 2008मध्ये क्रांतिकारी आदिवासी महिला संघटनेतून माओवादी चळवळीत सक्रिय झाली. डॉक्टर टीमसह टेलर टीममध्येही तिने काम केलं. नीलाबाई उर्फ अनुसया ही 1988 पासून माओवादी चळवळीत आहे. भामरागड दलमधून तिने प्रवास सुरू केला. छत्तीसगडच्या कोलीबेडा दलमध्येही तिने काही वर्ष काम केलं. नवीन सदस्यांना माओवादी चळवळीची माहिती देण्याचे व नक्षल साहित्याच्या भाषांतरणाचं काम तिनं केलं.